मंडळी नमस्कार. आमचे छत्रपती संभाजीनगरचे पोलीस आयुक्त पवार साहेबांच्या मुलीचं लग्न उद्योजक निल्लावार यांच्या मुलाशी झालं. हिमांशू नावाचा मुलगा. विवाह सोहळा मोठ्या थाटात पार पडला. मला वाटतं लोणावळ्यात कुठेतरी हा विवाह सोहळा पार पडला आणि या विवाह सोहळ्याला अनेक दिग्गज मंडळी उपस्थित होते. या विवाहामुळं आमचे पोलीस आयुक्त पवार साहेब यांची पॉलिटिकल ताकद काय आहे हे पण आमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं. म्हणजे एक अधिकारीच एवढं न समजता बाकी त्यांची राजकीय ताकद सुद्धा किती मोठी आहे हे आमच्या लक्षात आलं. आमच्या काय सगळ्यांच्याच लक्षात आलं. या विवाह सोहळ्यातला एक शक्तिशाली पॉवरफुल फोटो तुम्हाला मी दाखवतो, तो बघा. यात तुम्हाला उद्योजक गौतम अदानी दिसतायत. यात तुम्हाला महाराष्ट्राचे सर्वात मोठे नेते शरद पवार दिसतायत. यात तुम्हाला महाराष्ट्राचे पॉवरफुल व्यक्तिमत्व म्हणजे सर्वात मोठे नेते शरद पवार म्हणालो मी, आणि पॉवरफुल व्यक्तिमत्व देवेंद्र फडणवीस दिसतायत, जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. त्यासोबत तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाचे अध्यक्ष शशिकांत शिंदे दिसतायत. सोचिये, अदानी, पवार, फडणवीस ही मंडळी ज्यांच्या लग्नात उपस्थित राहू शकते तो माणूस किती पॉवरफुल असला पाहिजे. म्हणजे आमचे संभाजीनगरचे सीपी किती पॉवरफुल आहेत हे मला सांगायचं नाही आहे, कारण उगीच त्यांच्या मागे राजकीय शुक्ल काष्ट कशाला लावून देऊ. अनेकांचे संबंध नेत्यांशी, परिवाराशी उत्तम असतात आणि महाराष्ट्रातला एक अधिकारी असेल तर त्याच्याशी उत्तम संबंध असणारे राजकारणी देखील असतात, काही पारिवारिक संबंध असतात. लग्नात राजकारण आणू नये. मरणदारी आणि तोरणदारी राजकारण हा विषय सोडून बोलावं. त्यामुळं ते किती सगळ्यात मिसळलेले आहेत याचं हे उत्तम उदाहरण म्हणून तुम्हाला मी दाखवलं. पण काही लोकांना ना पार्श्वभागात काड्या करण्याची सवय असते. तसे आमचे एक मराठवाड्यातलेच मित्र, ज्यांना अदानी दिसला की त्रास होतो. तो त्रास का होतो तर ते राहुल गांधींचे समर्थक आहेत, ते गांधींचे समर्थक आहेत. आता गांधी या नावाचे समर्थक असल्यामुळे ॲब्सोल्युटली ते गांधींचे समर्थक आहेत.
म्हणजे होतच ते ओघाणी आलंच. म्हणजे गांधी या परिवाराचे ते समर्थक बनलेले आहेत, गांधी विचारापेक्षा गांधी परिवाराचे ते समर्थक बनलेले आहेत. त्यांना राहुल गांधीमध्ये आशा दिसते, उद्याचा नेता दिसतो. आता हा उद्या कधी येणार आहे माहित नाही मला. किराणा दुकानावर एक पाटी लागलेली असते बघा, आज नगद काल उधार, आज नगदी उद्या उधार. उद्या गेलं की त्या पाटीवर तो तेच दाखवतो, आज नगदी उद्या उधार. हा उद्या कधी येत नसतो. त्यामुळं आमच्या मराठवाड्यातल्या या ज्येष्ठ विचारवंतांना, आमच्या मित्राच्या मामाला हे यात काहीतरी छान दिसतं. आता यांना राहुल गांधींचं अनुनय करायचं आहे म्हणून हे अदानीला शिव्या घालतात. आता गंमत अशी आहे, त्यांनी केलेली पोस्ट दाखवतो चाचा चौधरींनी. आमच्या आमच्या मित्राचे मामा असल्यामुळे मी मामा चौधरीच असं म्हणतो. या मामा चौधरींनी एक पोस्ट केली आहे, ती पोस्ट बघा, त्यात म्हणतायत की मोदींनी अदानीला शिकवलेलं नाही आहे काय पदाचा सन्मान कसा ठेवावा. म्हणजे शरद पवार ज्या सोफ्यावर बसलेले आहेत त्या सोफ्यावर अदानी बसलेले आहेत. फोटो बघा, त्याच्या बाजूला एक खुर्ची आहे आणि त्या खुर्चीमध्ये देवेंद्र फडणवीस बसलेले आहेत. देवेंद्र फडणवीस हे राज्याचे प्रथम नागरिक आहेत असं नसतं बरं का, राज्यपाल असतात. म्हणजे मामा चौधरींना माहीत नसावं म्हणून सांगून ठेवतो. आणि अशा सर्वोच्च पदावर बसलेल्या व्यक्तीचा सन्मान म्हणून फडणवीस पवारांनी एका सोफ्यावर बसायला हवं, अदानींनी बाजूच्या खुर्चीवर बसायला हवं, पण मोदींनी संस्कार केलेले नाही आहेत हे सगळं ते बोलतायत. अहो चौधरी साहेब, लग्नातल्या उपस्थिती तरी सोडा, त्या आमच्या पवार साहेबांच्या लेकीचं लग्न, त्याच्या त्यांच्या लेकीच्या लग्नात कौतुकाने हे नेते हजर झाले. हे पूर्णतः व्यक्तिगत निमंत्रण, ज्यात कोणताही राजकीय प्रोटोकॉल नाही. एकाने लग्नाला बोलवलंय, ही चार पाच मंडळी लग्नाला गेली, तिथे हजर राहिली, तिथे जाऊन सगळ्या गोष्टी पूर्ण करतायत. यांच्या पोटात का दुखताय? बरं, देवेंद्र फडणवीसांची खुर्ची स्वतंत्र आहे, कॉमन मध्ये तर अदानी पवार बसले आहेत. मी असे म्हणू शकतो ना, देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री म्हणून स्वतंत्र खुर्ची देण्यात आली आहे आणि कॉमन सोफ्यावरती पवार आणि अदानींना बसवलेलं आहे. कारण पवार एक राज्यसभा सदस्य आहेत, अदानी एक उद्योजक आहेत, Devendra Fadnavis as per protocol खूप मोठे माणसं आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. पण यांना काय आहे, कुठल्याही निमित्ताने मोदींना शिव्या घालायच्यात, यांना मोदींना शिव्या घालण्याची हौस आहे.
मग मोदींना शिव्या घालण्यासाठी म्हणून अदानींचा वापर करायचा आहे आणि सांगितलं की बस बघा काय ते. चौधरी साहेब, माझे एक सजेशन आहे, हा सल्ला राहुल गांधीला द्या. त्यांना म्हणा अदानी भाजपचे आहेत असा आरोप ते करत असतात, बरोबर आहे. अदानी मोदींच्या जवळचे आहेत, मोदींनी सांभाळलेले आहेत, ते मोदी भक्त आहेत, ते अंधभक्त आहेत, सगळा फायदा मोदींनी अदानीला आणि अंबानीला करून दिलेला आहे, असेच वाक्य असतात ना. म्हणजे राहुल गांधींचे दुश्मन कोण असतील तर अदानी. क्लिअर? राहुल गांधींच्या मित्रांनी सुद्धा अदानी सोबत दुश्मनी केली पाहिजे. त्या इंडी अलायन्समध्ये शरद पवार आहेत. शरद पवार राहुल गांधींचे राजकीय मित्र आहेत, ते मोदींचे शत्रू आहेत राजकीय दृष्ट्या. मग शरद पवार इंडी सोबत आहेत, मोदींचे शत्रू आहेत आणि राहुल गांधींचे मित्र आहेत, मग अदानीला का जवळ घेऊन बसतात? चौधरी साहेब, राग कोणता आहे? म्हणजे देवेंद्र फडणवीसांना स्वतंत्र खुर्ची दिल्याचा राग आहे का शरद पवार अदानीच्या बाजूला जाऊन बसले की अदानी शरद पवारांच्या जाऊ बाजूला जाऊन बसला याचा राग आहे? काहीतरी कळलं पाहिजे ना आपल्याला, म्हणजे नेमकं काय ते. चौधरी साहेबांच्या या मुद्द्यावर काही लोकांनी बातम्या पण करून टाकल्या हो. अदानी शरद पवारांच्या जवळ बसले आणि कोण केली टीका, कोण केली सांगायचं ना, चौधरींनी केली म्हणून, एवढं काय त्याला लाजत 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 सांगायचं. आणि ते म्हणले हे शोभतं का, संस्कार आहेत का? मला हाच प्रश्न तुम्हाला चौधरींना विचारायचा आहे, हेच संस्कार आहेत का? राहुल गांधींनी अजून पवारांच्या वरती संस्कार केलेले दिसत नाहीत की माझ्या शत्रूला शत्रू म्हणा, किंवा राहुल गांधींच्या वरती किंवा तुमच्यावरती वयाची ज्येष्ठता बाळगून शरद पवारांच्या वयापेक्षा साधारण तीस पस्तीस वर्षांनी लहान असलेल्या फडणवीसांनी पवारांना मानाचं स्थान दिलं, कारण लग्नातला लग्नाचा कार्यक्रम आहे, सरकारी कार्यक्रम नाही आहे. लग्नातल्या कार्यक्रमात मानाचं स्थान दिलं, यात संस्कार नाही दिसले का? शरद पवारांच्या समोर बोलताना बसताना अदानी कसे बसलेत, तुम्हाला यात संस्कार नाही दिसले का? त्यांच्या बाजूला शशिकांत शिंदे होते, ते तर अगदी एकनिष्ठ सेवकाप्रमाणे बसले होते, यात संस्कार नाही दिसले का? की उचलला पोस्टन डकवली ट्विटरला, डकवली फेसबुकला, हे असलेच धंदे करायचे. बाकी तुमचं चालू द्या. गांधी नावाच्या व्यक्तिमत्वाशी प्रामाणिक राहून पवार, अदानी आणि फडणवीस या सगळ्यांनाच बदनाम करण्याची तुमची मोहीम अशीच अखंड चालू राहू द्या. नमस्कार.